नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, काल मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणला होता की State Board चांगलं की C B S E board, आणि त्याबद्दल मी तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देखील देऊन टाकेल. त्यानंतर आपण फक्त काल बोर्डबद्दल बोललो की कुठल्या बोर्डमध्ये आपण मुलगा टाकला पाहिजे, आपला काय आपला अपत्य जे काय आहे तर ते आपण कुठे कुठल्या बोर्डमध्ये शिकवायला पाहिजे, तर त्याबद्दल आपण डिटेल चर्चा केली होती. तर आज मी बोलणार आहे इंग्रजी मीडियम आणि मराठी मीडियम याबद्दल. याबद्दल खूप सारे प्रश्न होते, म्हणजे बऱ्याच दिवसांपासून खूप असे प्रश्न येत होते की मॅडम या प्र ही गोष्ट सांगा की कुठलं बोर्ड चांगलं, तर त्याबद्दल तर मी व्हिडिओ केलाच आहे. आता मी बोलणार आहे मीडियमबद्दल. म्हणजे आता सध्याला असं झालं आहे की प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येकाला, मी स्वतःचं देखील सांगेल की माझा मुलगा, माझा माझं काही जे मूल आहे ते इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जावं, कारण ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाही त्या गोष्टी आपल्या मुलांना मिळाव्यात. असं नाही की आपल्याला मिळाल्या नाहीत म्हणजे की आपल्यावर काही अन्याय झाला अशी गोष्ट नाही आहे. परंतु कसं आहे की पूर्वी मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मूल टाकलं जायचं. आता गेल्या दहा वर्षात, फक्त दहा वर्षाचा कालावधी सांगते मी, गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड ठिकाणी इंग्लिश मीडियम शाळा झाल्या आहेत आणि सगळ्या पालकांचा इंग्लिश मीडियमकडे जाण्याचा ओढा आहे. मग ते योग्य आहे की अयोग्य, मी दोन्हीवर बोलेल. आता बघा, सगळ्यात आधी काल मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगते की मातृभाषेतून दिलेलं शिक्षण मुलांच्या चांगलं लक्षात राहतं. मातृभाषेतून दिलेलं शिक्षण मुलांना चिरकाल स्मरणात राहतं, ते कधीच विसरू शकत नाही. ही पहिली गोष्ट. मग तुम्ही आपण तुम्ही म्हणसाल की मग मॅडम मराठीमधून आता शिकवायचं, परंतु पुढचं काय, फ्युचर काय? ज्यावेळी ते अकरावी बारावीला जाऊन सायन्स घेणार आणि मग त्यावेळी काय? तर तुम्हाला एकच सांगायचं मित्रांनो की मुलगा मराठी मीडियममधून शिकव अथवा इंग्लिश मीडियममधून, एवढा फरक पडत नाही. आता काही इंग्रजी मीडियमच्या शाळा अशा आहेत, मी सर्व म्हणत नाही, काही शाळा अशा आहेत जिथे ज सर्रास इंग्लिश इंग्लिश सांगितलं जाऊन मराठीमधून शिकवलं जातं. मग त्यामुळे तुमचा मुलगा धड इकडचाही राहत नाही आणि धड तिकडचाही राहत नाही. इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये थोडं, पूर्ण नाही म्हणत मी, तरी पण फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त कम्युनिकेशन इंग्लिशमध्ये केलं केलं पाहिजे. याचं कारण असं की कुठलीही लँग्वेज शिकत असताना तुम्ही वाचून किंवा लिहून ती लँग्वेज शिकू शकत नाही. तुम्ही जेव्हा एखादी लँग्वेज ऐकता, म्हणजे तुम्ही ला लँग्वेज शिकू शकतात पण बोलू शकत नाही. मेन बोलण्यावर सांगा सांगत होते. एखादी भाषा तुम्ही जेवढी ऐकतात तेवढी ती तुम्ही बोलू शकतात. भाषा हे अशी गोष्ट नाहीये की भाषा आपण आईच्या पोटातून शिकून येत नाही, भाषा ही ऐकण्यातूनच शिकली जाते. जर भारतात जन्मला जन्मलेला एखादा एखादं मूल बालपणापासून जर अमेरिका, इंग्लंड किंवा फॉरेन कंट्रीमध्ये असेल तर त्याचा असेंट जो आहे ना तो फॉरेनर होतो आणि तो इंग्रजी चांगल्या प्रकारे बोलू लागतो, कारण तो लहानपणापासून तेच ऐकत आहे. एखादा फॉरेनर मुलगा आहे तो बालपणापासून लहानपणापासून भारतामध्ये राहिला आणि इथेच शिकला तर तो अस्खलितपणे मराठी हिंदी बोलू शकतो. म्हणजे भाषा ही जन्मतः शिकून येत नाही, भाषा ही ऐकण्यातूनच शिकली जाते. त्याचमुळे भाषा जर ऐकण्यातून शिकली जाते तर इंग्रजी ही भाषा मुलांच्या सातत्याने कानावर पडायला हवी. मग कानावर केव्हा पडणार? आपण तर मराठी माध्यम आपण मराठी माध्यमात शिकलेलो, त्यातल्या त्यात आपण मराठी बॅकग्राऊंडमधून येतो. कुठलंच मराठी कपल असं नसेल, फॅमिली अशी नसेल की जी इंग्रजीमधूनच पूर्ण कम्युनिकेट करतील. आपण खूप खूप काय तर काय करू शकतो, कम here, go there, यापेक्षा जास्त आपण मुलांशी कम्युनिकेट नाही करत. मग हे कुठं होतं, कम्युनिकेशन कुठं व्हायला पाहिजे? शाळेमध्ये. मग तुम्ही इंग्रजी माध्यमाची शाळा निवडताना हा विचार करा की माझ्या मुलाला ते मिळत आहे का. तुम्ही चाळीस पन्नास साठ हजारापर्यंत फीस भरत आहात, परंतु तुम्हाला तुमच्या मुलाला ते मिळत आहे का हे बघा. आता मी थोडंसं ग्रामीण भागातल्या शाळांबद्दल बोलेल. ग्रामीण भागामधील जे पालक आहे त्यांचा इंग्रजी मीडियमकडे खूप ओढा आहे, कारण जिल्हा परिषद प्रत्येक एक जिल्हा परिषदेची शाळा असली की त्याच्या बाजूला चार इंग्लिश मीडियमच्या शाळा असतातच. आणि मग जिल्हा परिषद आणि इंग्लिश मीडियम, मी असं सांगेल डायरेक्ट जिल्हा परिषद आणि मराठी मीडियमपेक्षा जिल्हा परिषद आणि डायरेक्ट इंग्लिश मीडियम. तर मग बऱ्याच जणांना असं वाटतं की मी जिल्हा परिषदेच्या ऐवजी माझा मुलगा मग इंग्लिश मीडियमला शिकवावा. आणि मग काय होतं की त्यांना घरातून तसं वातावरण मिळत नाही, शाळेतून तसं वातावरण मिळत नाही आणि फ्युचर खरंच खूप खराब होतं. ही मी निगेटिव्ह निगेटिव्ह पॉईंट आधी सांगितले तुम्हाला या मराठी आणि इंग्रजी मीडियमबद्दल, अशी जर शाळा असली तर. पण त्याचबरोबर इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचा फायदा देखील मी तुम्हाला सांगते की आता कसं होतं की आपल्यापैकी बरेचसे पालक इंग्लिश त्यांना समजतं पण ते कम्युनिकेट करू शकत नाही. मग आपलं आपलं मूल इंग्रजीमध्ये त्याने संभाषण करावं किंवा फ्युचरमध्ये जेव्हा अकरावी बारावीच्या नंतर काही गोष्टींसाठी तो पुढे प्रिपेअर करेल एम बी बी एस किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा तो जाईल तर त्याला कम्युनिकेशन आलं पाहिजे. यासाठी इंग्रजी माध्यमाची शाळा खरंच शाळेत असणं मूल जास्त गरजेचं आहे, कारण की सगळे विषय त्याच्या इंग्लिशमध्ये असतात. इंग्रजी इंग्लिश मीडियममध्ये शिकणाऱ्या मुलांना खूप सारे शब्द जे वर्ड्स आहेत ते त्यांनी त्यांचे त्यांना यूज टू झालेले असतात मराठी मीडियमच्या तुलनेमध्ये. म्हणजे भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही सायन्स मॅथ हे जे अकरावी बारावीला इंग्लिशमध्ये येतं ते त्यांना अवघड जात नाही, सोपं जातं. मग मुला मग इंग्रजी माध्यमातच शिकवावं का असं काही नाही आहे. मी तुम्हाला सांगेल कुणी इंग्लिश मीडियममध्ये टाकावं कुणी मराठी मीडियम. मी मराठी मीडियमच्या ऐवजी प्रत्येक वेळी सेमी इंग्लिश प्रेफर करेन अगदी पहिलीपासूनच. जरी घरातलं वातावरण नसेल, जरी आई वडील शिकलेले नसेल, जरी कुणी सपोर्ट करायला नसेल तरी देखील, कारण मुलगा सुरुवातीला प्रत्येकाला अवघड जातं, नंतर त्यांना ते शब्द यूज टू होतात. यूज टू म्हणजे सातत्याने शब्द कानावर पडून तो शब्द माहिती होतो, तुम्हाला वेगळं ते मुलांना एक्सप्लेन करायची गरज नसते. त्यामुळे प्युअर मराठी मीडियम टा मध्ये टाकण्यापेक्षा तो मुलगा इंग्रजी सॉरी सेम इंग्लिश मीडियममध्ये जर शिकला तर त्यांना मॅथ आणि सायन्स म्हणजे गणित आणि विज्ञान हे दोन विषय सुरुवातीपासून म्हणजे पहिलीपासून इंग्रजीमध्ये असतात ते दहावीपर्यंत, थेट दहावीपर्यंत. मग पहिलीपासून ते दहावीपर्यंत मुलगा चांगल्या प्रकारे प्रिपेअर होतो त्या दोन सब्जेक्टसाठी. फ्युचरमध्ये अकरावी बारावीला जर तेच सब्जेक्ट तुम्हाला इंग्लिशमध्ये असले तर मुलांना काहीच अडचण येत नाही. तर परंतु हे जे बाकीचे विषय आहे इतिहास, भूगोल, तर मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना ते चांगले कळतात तुलनेत इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांच्या, कारण त्यांना ते इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी हे फक्त गोकणपट्टी करतात त्या सब्जेक्टची, त्यांना ते गोष्टी समजत नाही, त्यांच्या त्यांच्या पत्ते पडत नाही की काय कुठं कसं होतं. शिवाजी महाराजांचा इतिहास आपण चौथीला शिकतो, तो इतिहास जर तुम्ही मराठीमधून शिकला तर आपल्याला कुठेतरी आपल्या ब आपल्या मनामध्ये अशी हे जाग जागे होती स्वराज्याविषयी, परंतु तेच इंग्रजी माध्यमाच्या मुलांना सगळ्या तेवढ्या गोष्टी त्या लक्षात येत नाही. असं नाही की सगळ्याच मुलांच्या बाबतीत, काही मुलांच्या बाबतीमध्ये, म्हणजे काही मुलांच्या बाबतीतच मी हे बोलत आहे की सर्वांच्या नाही, पण जे मुलं ज्यांना समजत नाही, ज्यांच्या लक्षात येत नाही. आता बरेचसे पालक असे आहे की दोघं वर्किंग असतात किंवा खेड्यातले असतात ज्यांना स्वतःला इंग्रजी येत नाही, जे मुलांना मार्गदर्शन करू शकत नाही, मग त्यांनी बिलकुल या मार्गे जाऊ नये. त्यांनी आपला मुलगा मराठी माध्यमात जरी टाकला तरी तो पुढे अधिकारी होऊ शकतो, कारण अधिकारी होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की कुठला अभ्यास करावा लागतो आणि मग त्यासाठी कुठेतरी मराठी माध्यम योग्य आहे. असं नाही की कुठलं माध्यम वाईट नसतं, पण आपला मुलगा कुठल्या कुवतीचा आहे हे पालकांना कळतं आणि पालकांनी स्वतः ते ओळखून मुलाला त्या माध्यमात घालावं असं मला वाटतं. मराठी माध्यम चांगलं नाही, इंग्रजी माध्यम चांगलं, किंवा मराठी माध्यम चांगलं इंग्रजी अजिबात चांगलं नाही, असं अजिबात नसतं. तुमचा मुलगा कुठल्या माध्यमात घालायचा, त्याची कुवत काय, तो कुठपर्यंत करू शकतो, तुम्ही त्याला कुठपर्यंत देऊ शकता, या सगळ्या गोष्टी एकत्र मॅटर करतात मुलगा शाळेत टाकत असताना. खूप जण कन्फ्यूज असतात की माझ्या मी एका बिल्डिंगमध्ये राहतो, मी एका बिल्डिंगमध्ये राहते आणि त्याच्या आसपास सगळे फ्रेंड इंग्लिश मीडियममध्ये आहे किंवा सी बी एस सीमध्ये आहे, मग जर मी मराठी मीडियममध्ये माझा मुलगा टाकला तर त्याला कुठेतरी कमीपणा वाटेल किंवा वाटू शकतो, असा विचार तुम्ही करू नका. तुमचा मुलगा खरंच कुठल्या कुवतीचा आहे, तुम्हाला भविष्यात त्याला काय घडवायचं आहे, त्याला काय घडायचं आहे, थोडंसं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तर सगळ्याच बाबतीत नाही होत. बऱ्याचदा मुलांचा दहावीनंतर विचार करण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. त्यांना सुरुवातीला म्हणतात की मला हे बनायचं, पण दहावी बारावीनंतर त्यांच्या आवड कला त्यांच्या त्या जास्त प्रमाणात दिसतात. त्यामुळे मुलगा आज रोजी किती करतोय त्यावर डिपेंड आहे की त्याला तुम्ही कुठल्या शाळेमध्ये, कुठल्या माध्यमाच्या शाळांमध्ये टाका. जर तुमचं अजिबात लक्ष नाही आहे, त्याच्या डोक्यातच काही घुसत नाही, त्याला इंग्रजी अजिबातच कळत नाही आहे, त्याला काहीच समजत नाही आहे, अशा वेळी ही गोष्ट जर तुम्हाला सुरुवातीच्या दिवसांमध्ये लक्षात आली असेल तर तुम्ही बिनधास्तपणे तुमच्या मुलाला मराठी माध्यमाच्या शाळेत टाका. मातृभाषेतलं शिक्षण त्याला चांगलं कळतं, दहावीपर्यंत जाऊस तर त्याचा थोडा I Q वाढतो देखील. त्यानंतर जरी तुम्ही त्याला सायन्स या फील्डमध्ये टाकलं तरी काहीच वावगं ठरत नाही.
काहीच फरक पडत नाही. तोपर्यंत त्याला बऱ्याच गोष्टी समजायला लागतात, पण सुरुवातीपासून त्याला कळत नाही आणि प्रत्येक वेळी मग त्याला न कळत न कळत तो तसाच पुढे जातो. आपल्याला आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना नापास करता येत नाही आणि मग तो मुलगा तसाच पुढच्या पुढच्या वर्गात जातो. आणि असंच जर झालं आणि त्याच्या जर ज्या गोष्टी क्लिअर व्हायच्या आहे त्याच्या क्षमता विकसित झाल्या नाही तर काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे मी पुन्हा सांगते की तुमचा मुलगा हुशार असेल तर हिरा खाणीत देखील चमकतो. त्यामुळे शाळेवर डिपेंड नाही आहे, माध्यमावर डिपेंड नाही आहे नाही आहे तर तुमच्या मुलावर डिपेंड आहे. जर मुलगा हुशार असेल तर तो कुठल्या देखील शाळेमध्ये शिकतो. मग त्याला ना माध्यमाची ना कुठल्या याची गरज, नुसता शिकत नाही तर चांगला शिकतो. मग तुम्ही सी बी एस सीमध्ये टाका, स्टेट बोर्डमध्ये टाका अथवा मराठी मीडियममध्ये टाका, फरक पडत नाही. तर मित्रांनो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. हे माझे विचार आहेत, हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला केला. मला असं वाटतंय की हे माझे विचार तुम्हाला देखील थोडेसे पटले असतीलच, कारण प्रत्येक बालक, प्रत्येक मूल सारखं नसतं, प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येक मुलाच्या क्षमता वेगळ्या असतात. कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जास्त हुशार असतं, कोणी कुठल्या गोष्टीमध्ये कमी हुशार असतं. तर हे आपण स्वतः ओळखून त्या दृष्टीने त्यांना त्या गोष्टी करण्यासाठी मोटिवेट केलं पाहिजे. तर हे मला वाटतं की असं नाही केलं पाहिजे की त्या म्हणजे शेजारच्याने केलं म्हणून हे तू करच, असं आपण केलं नाही पाहिजे. शेजारच्याने इंग्रजी माध्यमात टाकलं म्हणून मी टाकलंच पाहिजे, शेजारच्याने सी बी एस सीमध्ये टाकलं म्हणून मी टाकलंच पाहिजे, त्याने शाळा बदलली म्हणून मी बदललीच पाहिजे, असं अजिबात करू नका. जिथं तुमचं मूल आहे, जिथं त्याला आनंद भेटतो, शिक्षणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आनंद मिळाला पाहिजे. आनंदायी शिक्षण व्यवस्था याचसाठी राबवली गेली आहे. आठवीपर्यंत जे जे काही तुम्हाला ग्रेडमध्ये ग्रेडमध्ये जे काही आपले मार्क्स देत आहेत ते याचसाठी दिले पाहिजे की मुलांना कुठंतरी याला कमी मला जास्त शंभर नव्वद असे काही मार्क्सचे जे डिवायडेशन होत होतं की मला त्यापेक्षा कमी मला यापेक्षा जास्त मिळाले, तर या हा भेद कुठंतरी संपविण्यासाठीच ग्रेड पद्धती चालू केली होती. त्यामुळे पालकांनी स्वतः या गोष्टी कुठेतरी लक्षात घ्याव्यात आणि त्यानुसार तुमच्या तुमच्या मुलाच्या कुवतीनुसार किंवा तो किती हुशार आहे, त्याला काय आवडतं, आवडीनुसार शाळेची निवड करावी. मग तुम्ही मराठी माध्यमात टाका, इंग्रजी माध्यमात टाका, स्टेट बोर्ड बोर्डमध्ये टाका की सी बी एस सीमध्ये टाका की I I C S सीमध्ये टाका. मी तुम्हाला International बोर्डबद्दल यासाठी नाही सांगितलं की मला माहिती आहे मोस्ट ऑफ आपले जे व्ह्युअर्स आहेत ते सी बी एस ई आणि स्टेट बोर्डमध्येच कन्फ्यूज आहेत. जर कुणाला असं वाटत असेल की International बोर्डबद्दल माहिती द्या तर ती देखील मी देईल, तुम्ही तशी मला कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. बराचसा मोठा व्हिडिओ झाला असेल असं वाटतं. पुन्हा आपण असेच व्हिडिओ घेऊन येणारच आहोत मुलांच्या मुलांच्या बाबतीमध्ये किंवा अदर सगळ्याच गोष्टीमध्ये. तर तुम्ही आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. आणि तुम्हाला यापुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे तर हे देखील कमेंट करून कळवा. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.